संत कबीर आणि लागा चुनरी में दाग, एक आध्यात्मिक प्रकारचं गाणं. लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, हे गाणं दिल ही तो है या सिनेमातलं आहे. गीतकार आहेत साहिर लुधियानवी. हे गाणं ऐकल्यावर प्रथमदर्शनी गाण्याचा अर्थ साधा आणि सरळ वाटतो, पण प्रत्यक्षात हे एक आध्यात्मिक प्रकारचं गाणं आहे. साहिरनं हे गीत संत कबीर यांच्या मोरी चुनरी में पड गयो दाग पिया या निर्गुण भजनावर आधारित लिहिलेलं आहे. या गाण्यातल्या आणि संत कबीरांच्या भजनातल्या काही शब्दांचे अर्थ असे: चुनरी म्हणजे शरीर, दाग म्हणजे पाप, पिया साहिब बाबुल म्हणजे भगवान, मायका म्हणजे भगवान का घर, ससुराल म्हणजे पृथ्वी, पाच तत्व, पाच तत्व म्हणजे पंचमहाभूत, सोरासे बंध म्हणजे 16 संस्कारांना बांधलेले. चुनरी हे शरीराचं रूपक म्हणून वापरले. परमेश्वराचं घर हे आपलं मूळ स्थान, ते आपलं माहेर आणि पृथ्वी म्हणजे सासर. खरं तर पृथ्वीवर आपण पर्यटकासारखे आहोत. जास्तीत जास्त 100 वर्षे इथं काढायची, सुखदुःख उपभोगायची, जीवनाचा आनंद घ्यायचा, त्रास सहन करायचा आणि एक दिवस आपल्या मूळ स्थानी परत जायचं. या गाण्यात साहिर म्हणतो, लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे. माझ्या उपरण्याला, माझ्या ओढणीला डाग पडलेत, हे कसे लपवू? हे शरीर पवित्र होतं, पण अनेक पापं करून मी ते भ्रष्ट करून टाकलंय. आता परमेश्वराच्या दारी मी कसा जाऊ? परमेश्वराच्या घरून पृथ्वीवर येताना मी वचन दिलं होतं की मी या शरीराचं पावित्र्य राखीन, पण पृथ्वीवर आल्यानंतर मी हे पार विसरून गेलो. आता परमेश्वराला तोंड कसं दाखवू? आत्मा पवित्र आहे, पण त्याच्यावरती मायेचं आवरण पडलेलं आहे. मैल है मायाजाल. ते जग माझं माहेर आहे आणि पृथ्वीवरचं जग हे सासर आहे. आता माहेरी जाऊन वडिलांना म्हणजे परमेश्वराला काय सांगू? कबीराचं मूळ भजन असं आहे, मेरी चुनरी में पर गयो दाग पिया, पांच तत्व की बनी चुनरिया, सोरह से बंध लागे पिया. ये चुनरी मोरे मायके से आई, ससुरे में मनवा खोए दिया, मलमल धोए दाग न छूटे, ज्ञान का साबुन लाए पिया, कहत कबीर दाग तब छूटी है, जब साहिब अपनाए लिया. संत कबीर. कबीर म्हणतो की परमेश्वराच्या घरून येताना मी हे पंचमहाभूतांनी बनलेली ओढणी, हे उपरणं, हे शरीर घेऊन आलेलो आहे आणि त्याच्यावर 16 संस्कारांचं विणकाम केलं आहे. मूलतः हे उपरणं पवित्र होतं, पण मोहाला बळी पडून मी अनेक पापं केली आणि ते उपरणं पार मलिन करून टाकलं.
जेव्हा हे लक्षात आलं तेव्हा मी रगडून रगडून स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे पुण्य केलं, पण काहीच उपयोग झाला नाही. म्हणून कबीर परमेश्वराकडे प्रार्थना करतो की हे पापाचे डाग धुवून काढण्यासाठी ज्ञानाचा साबण दे. कबीराला माहीत होतं की याचा फारसा उपयोग होणार नाही. याच्यावरती एकमेव उपाय म्हणजे परमेश्वराला शरण जाणं. जेव्हा परमेश्वर आपल्याला स्वीकारेल तेव्हाच हे डाग जातील. लागा चुनरी में दाग छुपाऊं कैसे, हे गाणं या अर्थानंच ऐकायला हवं आणि तरच ते आनंददायी होणार आहे. संत कबीर आणि लागा चुनरी में दाग. अनामिक लेखकाची ही पोस्ट ऋषिकेश आयाचित यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली. त्यांचा मोबाईल नंबर 9226880729. वाचन केलं होतं दत्ता सरदेशमुख यांनी.